गेले काही दिवस मुंबईत टोरेस ज्वेलर्स गुंतवणूक घोटाळ्याची बरीच चर्चा होती. टोरेस कंपनी घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आल्यानंतर आता एकामागून एक या प्रकरणी खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. आता या घोटाळ्यात पोलिसांना मोठं यश मिळालं असून पोलिसांनी या घोटाळ्याचे सूत्रधार म्हणून दोन युक्रेनियन नागरिकांची ओळख पटवली आहे. त्यापैकी एक महिला असल्याचं सुद्धा आता समोर आलंय. आतापर्यंत या प्रकरणात नेमकं काय काय समोर आलंय, या सर्व घटनेचा मास्टरमाइंड नेमकं कोण होतं, लाखो लोकांचे पैसे बुडवलेली ही कंपनी स्थापन कशी झाली, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Torres jeweller गुंतवणूक घोटाळ्यासंदर्भात आता नवनवीन आणि धक्कादायक माहिती समोर येते. गुंतवणूक घोटाळ्याची चौकशी करणाऱ्या मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून या संदर्भात नवीन माहिती सुद्धा समोर आली आहे. या घोटाळ्याचे सूत्रधार म्हणून दोन युक्रेनियन नागरिकांची ओळख पटवली आहे आणि त्यापैकी एक महिला असल्याचं सुद्धा आता समोर आलंय. या संदर्भात आपण आणखीन जाणून घेणार आहोत, पण त्याआधी या घोटाळ्याची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. टोरेस ज्वेलरी नावानं कार्यालय उघडून गुंतवणुकीच्या पॉन्जी स्कीमच्या माध्यमातून मुंबईसह उपनगरातील लाखो गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना 6 जानेवारी 2025 रोजी उघडकीस आली. यामध्ये एका ज्वेलर्सनं लोकांना भरपूर टक्के रिटर्न देण्याचा लालच दाखवून त्यांच्याकडून करोडो रुपये वसूल केले. अनेक पट नफा मिळत असल्यानं अर्थात अनेकांना याचा मोह झाला आणि अनेक नागरिकांनी हजारो लाखो रुपये यात गुंतवले. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये मॅक्सिमम सिटी आणि आसपासच्या परिसरात 6 ठिकाणी टोरेस आउटलेट्स उघडण्यात आली होती. ते रत्न आणि दागिने विकत होते आणि बोनस योजना सुद्धा देत होते. काही महिन्यांनी कंपनीची वेबसाईट डाऊन झाली आणि गुंतवलेल्या पैशांचा परतावा डिसेंबर महिन्यात का आला नाही अशी विचारणा करण्यासाठी बरेचसे गुंतवणूकदार कंपनीच्या ऑफिसमध्ये पोहोचले. त्यावेळी त्यांना कंपनीचे ऑफिसेस बंद असल्याचं दिसून आलं. नरिमन पॉइंट इथला एका भाजी विक्रेत्यानं या घोटाळ्याची पहिली तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर या ज्वेलर्सच्या बाहेर गुंतवणूकदारांची रांगच रांग लागली. त्यानंतर उपस्थित सर्व गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड खळबळ सुद्धा उडाली आणि हा घोटाळा अखेर समोर आला. या घोटाळ्याप्रकरणी आतापर्यंत 9 जणांना अटक करण्यात आली असून फरारी असलेल्या मुख्य 2 आरोपींविरोधात लुकआउट नोटीस सुद्धा जारी करण्यात आली आहे. याशिवाय टोरेसनं लकी ड्रॉ अंतर्गत वाटल्या जाणाऱ्या 14 महागड्या गाड्या सुद्धा आता जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्हिक्टोरिया कोवालेंको आणि स्टॉइन यांनी त्यांचे सहकारी आणि इतर कर्मचाऱ्यांना सांगितले होते की ते ख्रिसमसच्या सुट्टीसाठी घरी युक्रेनला जात आहेत, पण ते सुट्टीवरून परत आलेच नाहीत. या सर्व प्रकरणाचं मास्टर माइंड हे युक्रेन नागरिक असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. तसंच आर्थिक गुन्हे शाखेकडून टोरेस कंपनीच्या दादर कार्यालयाच्या CEO Tausif रियाज याचा सध्या शोध सुरू आहे. गुंतवणूकदारांच्या आधार कार्डच्या झेरॉक्सचं काम तौसिफ रियाजकडे होतं. त्यानं कंपनीला दादरचं ऑफिस फक्त 25 लाख रुपयांमध्ये उपलब्ध करून दिल्यामुळे टोरस कंपनीनं त्याला थेट मुंबई विभागाचा CEO बनवून टाकलं होतं. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा CEO म्हणजेच तौसिफ रियाजचं शिक्षण फक्त 10वी नापास आहे. तसेच रियाजला CEO सारखं दिसण्यासाठी फॉर्मल कपडे घालण्यास सांगितलं होतं आणि चॅरिटीसाठी पैसे देण्यात आले होते अशी सुद्धा माहिती समोर आली आहे.
सोमवारी अटक करण्यात आलेला सुर्वे हा केवळ कागदावरच संचालक होता आणि त्याला दरमहा 25,000 रुपये पगार मिळत होता असं सुद्धा समजते. म्हणजे 10वी शिक्षण असलेला तौसिफ यानं अनेक उच्च शिक्षितांचे पैसे लुबाडले. अनेकांची तर आयुष्याची जमापुंजी या स्कॅममध्ये गेली आहे. टोरेस सारख्या अनेक कंपन्या आज सुद्धा आपलं दुकान चालवत आहेत. काही लोकांना लुबाडत आहेत. फक्त काहींचं भांडं फुटतं आणि काहींचं नाही. काही दिवसांपूर्वी ठाण्यात अशाच एका प्रकरणाची तक्रार करण्यात आली होती, ज्यात अनेकांचे पैसे बुडाले होते. मात्र नंतर ज्यानं फसवणूक केली त्यानंच आत्महत्या केली. मुद्दा असा आहे की बाहेरून लोक येतात, मुंबईत दादर सारख्या ठिकाणी बलाढ्य ऑफिस उघडतात, लोकांकडून लाखो पैसे घेतात आणि अचानक एक दिवस ऑफिस बंद करून पळ काढतात. हे एवढं सोपं आहे का? एक सामान्य नागरिकाला साधा एक गाळा जरी विकत घ्यायचा असेल ना, तर त्यासाठी 10 फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात. मग टोरेस सारखे ऑफिसेस एवढ्या सहज कशी काय सुरू झाली? हे आणि असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होतात. अधिकच्या व्याजासाठी किंवा जास्त पैसे मिळवण्याच्या लोभापायी लोक कोट्यवधी रुपये असे गमावून बसतात. पण असे लोक अर्थशास्त्राच्या मूलभूत नियमाचा अभ्यास करत नाहीत आणि म्हणूनच त्यांच्यावर फसवणूक करून घेण्याची वेळ येते. लोभ, हव्यास आणि लालसा या दुर्गुणांचा फायदा असेच भामटे उचलतात. टोरेस प्रकरणातले आरोपी युक्रेनियन आहेत, त्यामुळे हे पैसे परत मिळणार की नाही हे माहित नाही. मात्र या प्रकरणाला पोलिसांनी सुद्धा हातभार लावला असं दिसून आलंय. या स्कॅममध्ये ज्या हजारो लोकांचा पैसा बुडाला त्यांना तो मिळणार की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय. पण मुळात अशी फसवेगिरी करून ऑफिस सुरू करणं कठीण झालं तर लोकांची फसवणूक होणारच नाही. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? नेमकी यात कोणाची चूक वाटते? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता लोकांची फसवणूक करणाऱ्या अशा कंपन्या कशा ओळखायच्या त्यावर एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. जास्त दराने परताव्याचे आमिष दाखवले जाते. इतरांना सहभागी करण्याचा आग्रह केला जातो. इतरांना सहभागी केले तर त्या बदल्यात तुम्हाला आकर्षक ऑफर्स दिल्या जातात. गुंतवणूक परताव्याची अवाजवी हमी दिली जाते. सुरुवातीला वेळेवर परतावा आणि गिफ्ट सुद्धा दिले जातात. योजना वा व्यक्तीची विश्वासार्हता खूप असल्याचं वारंवार ठसवण्याचा प्रयत्न केला जातो. फसवणूक झाल्यानंतर अपमानामुळे लोक तक्रार करणार नाहीत हे गृहीतक यामागे असतं. त्यामुळे यापुढे कोणतीही रक्कम गुंतवण्याच्या आधी या सर्व गोष्टी ध्यानात ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याबरोबरच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.